नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN News Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the spirit to care.
आता एक खळबळजनक बातमी, ज्या बातमीने जालना शहर हादरलंय. जालना शहरात सख्या चुलत भावाकडून सात वर्ष चिमुकलीवर अत्याचार करण्यात आलाय. सदर बाजार पोलीस ठाण्यात पीडित मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.
जालन्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. जालना शहरात एका सात वर्षाच्या चिमुकलीवर तिच्या सख्या चुलत भावाने अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेमुळे जालना शहरामध्ये खळबळ उडाली आहे. नवीन जालना भागात एका सात वर्षाच्या बालिकेवर तिच्या चौदा वर्षीय सख्या चुलत भावाने अत्याचार केल्याची घटना काल रात्री उशिरा घडली. अत्याचाराची घटना घडल्यानंतर तिच्या आईने तिला रुग्णालयात दाखल केलं होतं. जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी सदर घटना पोलिसांना कळवून त्या मुलीवर तातडीने उपचार सुरू केले. दरम्यान या प्रकरणी मुलीच्या आईच्या फिर्यादीवरून जालन्यातील सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी संबंधित विधी संघर्ष बालकाला ताब्यात घेतला असून हा गुन्हा पिंक मोबाईल पथकाकडे वर्ग करण्यात आलाय. पुढील तपास सदर बाजार पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक नीता गायकवाड या करतायत.
अ, काल अठ्ठावीस वर्षीय एका महिलेनं पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिलेली आहे की तिच्या सात वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार त्यांच्याच घरातील नातेवाईकांनी केलेला आहे. अ, त्याप्रमाणे तिनं नो तक्रार दिल्याने आपण नोंदवून घेण्यात आलेली आहे आणि याच्यामध्ये ल- पुढील जो व्यक्ती आहे ती संघर्षित बालक आहे किंवा कसे याबाबतचाही तपास चालू आहे आणि त्यानुसार ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट किंवा इतर जे काही संबंधित कायदे आहेत त्याप्रमाणे कारवाई करत आहोत. सदरचा तपास W A P I Shrimati Gaikwad madam करत आहे.
बदनापूर तालुक्यातील हॉटेल शिवराज येथील कुंटणखान्यावर बदनापूर पोलिसांनी छापा मारत तेथे वेश्या व्यवसाय करणाऱ्या वेश्या आणि तेथे आलेल्या ग्राहकांना ताब्यात घेतलंय. पोलीस निरीक्षक मच्छिंद्र सुरवसे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
हॉटेल शिवराजमध्ये सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावर पोलिसांनी छापा मारत कारवाई केली. बदनापूर पोलिसांनी हॉटेलमध्ये सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश करून तीन महिला आणि चार ग्राहकांना ताब्यात घेतले. जालना ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावर हॉटेल शिवराज येथे देहविक्रीचा व्यवसाय सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक मच्छिंद्र सुरवसे यांना मिळाली होती. त्या माहितीवरून सुरवसे यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसह हॉटेल शिवराज येथे रात्री छापा मारला असता येथे देहविक्रीसाठी आलेल्या तीन महिला आणि चार ग्राहक यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणात पीटा कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करतायत.
काल बदनापूर हद्दीतील अ, गेवराई फाट्याच्या समोर अ, शिवराज हॉटेलवर अ, माहिती मिळाली की काही महिला अ, वेश्या व्यवसायासाठी अ, येतात. त्यावरून आम्ही A P I Karewad madam, Kuklare P S I आणि बाकी पोलीस स्टाफसह आम्ही जाऊन रेड केली असता त्या ठिकाणी तीन महिला आणि चार पुरुष मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन अ, कायदेशीर कारवाई केली. महिलांना कोर्टात हजर करून रात्री राज्य अ, सुधारगृहामध्ये अ, दाखल करण्यात आलेले आहे. सदरच्या महिला हा संभाजीनगर, जालना येथील आहेत. अ, सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक Shri Nupani sir, S D P O sir Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. धन्यवाद.
स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर जालना बस स्थानक परिसरात बॉम्ब शोधक आणि नाशक पथक तसेच पोलिसांनी मॉकड्रिल केलंय. यावेळी उपस्थित प्रवाशांमध्ये एकच खळबळ उडाली होती.
जालन्यात स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर बॉम्ब शोधक आणि नाशक पथकाने मॉकड्रिल केली आहे. जालना बसस्थानक परिसरात पार पडलेल्या मॉकड्रिलमुळे प्रवाशांमध्ये गोंधळ उडाला होता. येत्या पंधरा ऑगस्ट रोजी भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक ठिकाणी होणाऱ्या संभाव्य दहशतवादी कृत्यांना प्रतिबंध घालण्यासाठी आणि खबरदारी म्हणून जालना बस स्थानक परिसरात ही मॉकड्रिल घेण्यात आली. या ड्रिलच्या माध्यमातून जालन्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आणि दहशतवादी कृत्यांना आळा घालण्यासाठी बॉम्ब शोधक आणि नाशक पथक सदैव सज्ज असल्याचा संदेश देण्यात आला. दरम्यान बस स्थानक परिसरात करण्यात आलेल्या या सरावामुळे काही प्रवासी घाबरले होते. सरावादरम्यान पोलिसांनी बस स्थानकात ठेवलेली एक संशयित बॅग शोधून ती अलगदपणे खुल्या जागी नेऊन उपकरणाच्या साहाय्याने बॅगची तपासणी करीत बॅगचा एक्सरे काढून बॉम्ब दृश्य वस्तू असल्याचं निष्पन्न केले. सुमारे तासभरापेक्षा अधिक काळ हा थरार सुरू होता. यावेळी स्थानक परिसरात सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक तो बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र अखेरीस हा मॉकड्रिलचा प्रकार असल्याचं जाहीर करण्यात आल्याने साऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, बॉम्ब शोधक आणि नाशक पथकाचे प्रमुख विजय केदार यांच्यासह ठसेतज्ञ आणि बॉम्ब शोधक तसेच नाशक पथकातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत संयुक्तपणे कारवाई करण्यात आली.
मॉकड्रिल होती आणि या ठिकाणी आपण बॉम्ब स्क्वॉडच्या वतीने ही मॉकड्रिल झालेली आहे. काय सांगाल?
या ठिकाणी मान्य पोलीस अधीक्षक श्री अजय बन्सल कुमार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या सूचनेनुसार आपण पंधरा ऑगस्टच्या पार्श्वभूमीवरती सार्वजनिक ठिकाणी होणाऱ्या दहशतवादी कृत्यांना प्रतिबंध करण्यासाठी तसेच जनतेमध्ये त्याविषयी जनजागृती करण्यासाठी आपण एक संशयित बॅग ठेवल्याचा, बॉम्ब सदृश्य वस्तू असलेल्या बॅगचा आपण डेमो केलेला आहे. यामध्ये आपण जी संशयित बॅग ठेवली होती ती पब्लिक जिथे बसतात त्यांच्याजवळ ठेवली होती आणि त्यांना न माहीत असताना ती बॅग सापडल्यानंतर पुढे आपण काय केलं पाहिजे, पोलिसांना कसा संपर्क केला पाहिजे किंवा वस्तू सापडल्यानंतर आपण त्याची कशी हाताळणी केली पाहिजे किंवा त्याला हात न लावता कसं सुरक्षित अंतरावर जाऊन थांबलं पाहिजे. त्यानंतर कॉल आल्यानंतर जेव्हा पथक येथे बॉम्ब शोधक नाशक पथक आल्यानंतर त्यांना कसं सहकार्य करावं किंवा त्या वस्तू संशयित वस्तूपासून सुरक्षित अंतरावर राहून त्यांना कसं सहकार्य करता येईल याविषयी जनतेमध्ये जनजागृती केली. तसेच आमच्या बी डी एस पथकाने येऊन त्या संशयित वस्तूच्या व्यवस्थित तिची हाताळणी करून त्यामध्ये असलेली संशयित वस्तू स्थगित करून ती सुरक्षित ठिकाणी ठेवून दिलेली आहे. अशा प्रकारे हा बी डी एसचा हा जो डेमो आहे आपण सक्सेसफुली आपण केलेला आहे.
सर, मला सांगा, तुम्ही जेव्हा पहिला कॉल दिला होता त्यानंतर कसं घडलं आणि नेमकी किती वेळ लागला आपल्या बॉम्ब शोधक पथकाला, कधी व्हेरीफाय झाला आणि कधी डिस्पोज झाला, सगळं काय सांगा?
साधारणतः चार वाजून पन्नास मिनिटांनी आपल्याला बॉम्ब सदृश वस्तू असल्या बॅग मिळाल्याचा कॉल आलेला होता. त्यानुसार आपण कॉल मिळाल्याच्या एक दहा मिनिटाच्या आत आपण त्यामध्ये आपल्या कार्यालयातून सगळी गाडीची तयारी करून सगळ्या वस्तू घेऊन आपण तिथून रवाना होतो. त्यानंतर आम्हाला इथे येण्यास साधारणतः एक दहा मिनिट लागले. दहा मिनिटानंतर आम्ही ऑलरेडी इथं कॉर्डन केलेलं होतं पोलिसांनी. त्यानुसार त्या कॉर्डन केलेल्या ठिकाणी जी संशयित वस्तू आहे त्याची आम्ही प्रथम डॉगच्या साहाय्याने संशयित वस्तूची तपासणी केली आणि डॉगने आपल्याला सिग्नल दिला की याच्यामध्ये बॉम्ब सदृश्य स्फोटक असल्याचे आहे. तर त्याबाबत त्यांनी कॉल दिल्यानंतर आपण त्याची एक्सरेच्या सहाय्याने चेकिंग केलं की आतमध्ये काय आहे, म्हणजे मेकॅनिझम काय आहे, तर आय डीचं मेकॅनिझम आपल्याला मिळून आलेलं आहे त्यामध्ये. त्यानंतर आपण त्या वस्तू संशयित बॅगेला आपलं एक टी एम फोर मशीन असतं जे आपण आता पाहिलं असेल, त्या टी एम फोरच्या सहाय्याने आपण ते एका सुरक्षित स्थळी घेऊन गेलो आणि त्यानंतर त्याच्यामधून ती संशयित वस्तू काढून आपण ती सेफ सेफ डिस्पोजल एरियामध्ये घेऊन गेलेलो आहोत. माझं नाव P S I Vijay Kedar. Me bomb शोधक नाशक पथकाचा प्रमुख आहे जालना जिल्हा येथे. आणि जनतेला एवढीच माझी विनंती आहे की सर्वांनी सार्वजनिक ठिकाणी रेल्वे स्टेशन, बस स्टँड इत्यादी ठिकाणी वावरताना जर एखादी संशयित वस्तू मिळाली तर स्वतः ती खोलण्याऐवजी जवळच्या आपल्या बस स्थानकामध्ये असलेल्या गार्डला किंवा मग पोलिसांना किंवा मग कंट्रोल रूम पोलिसांच्या डायल एकशे बाराला नंबर कॉल करून आपण माहिती देऊ शकतात, परंतु स्वतः हाताळण्याचा प्रयत्न करू नये. कारण की संशयित वस्तू ही कधी आपल्याला ठेवलेल्या आतमध्ये काय आहे माहीत नसतं आणि खूप नाजूक असतात. त्यांना थोडं जरी आपण हे केलं तर आतमध्ये जर मेकॅनिझम असेल तर ते ॲक्टिवेट एका क्षणात ॲक्टिवेट होतं आणि ते बॉम्बस्फोट होऊ शकतो. तर सगळ्या जनतेला एवढीच माझी विनंती आहे की पंधरा ऑगस्टच्या पूर्वसंध्येवर की आपण सर्वांनी बसस्थानक म्हणजे सार्वजनिक ठिकाणी वावरताना संशयित वस्तूपासून काळजी घ्यावी.
जिल्हा परिषद कार्यालयाच्या वतीने आज हर घर तिरंगा रॅलीचं उद्घाटन पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून करण्यात आलंय. यावेळी जिल्हा परिषदेतील अधिकारी कर्मचारी या रॅलीत सहभागी झाले होते.
मिनी मंत्रालय समजले जाणाऱ्या जिल्हा परिषद कार्यालयाच्या वतीने आज हर घर तिरंगा रॅलीचं उद्घाटन पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी मिन्नू पीएम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष बनसोडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र तुबकले, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत उदयसिंग राजपूत, उपमुख्य कार्यकारी अधिकारी लिंबाजी बारगिरे, मुख्य लेखा वित्त अधिकारी राजेंद्र सोळुंके, बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता सविता सलगर, शिक्षणाधिकारी प्राथमिक संगीता भागवत, शिक्षणाधिकारी माध्यमिक बाळासाहेब खरात, ग्रामीण पाणी पुरवठा कार्यकारी अभियंता सर्जेराव शिंदे, जिल्हा आरोग्य अधिकारी जयश्री भुसारे, जालना पंचायत समिती गटविकास अधिकारी संदीप पवार यांच्यासह जिल्हा परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्या सर्व विविध शाळेतील विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सदरील रॅली ही जिल्हा परिषद कार्यालयातून सुरुवात होऊन अंबड चौफुली मार्गक्रमण करत जिल्हाधिकारी कार्यालय येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीमध्ये जिल्हा परिषद अधिकारी, कर्मचारी, मोटरसायकल, फोर व्हीलर यांचा समावेश हर घर तिरंगा या घोषणेत देत जिल्हाधिकारी कार्यालय येथे या रॅलीचा समारोप जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत करत हर घर तिरंगा हा उपक्रम प्रभावीपणे राबवावा असं आवाहन जिल्हाधिकारी मित्तल यांनी केलंय.
सर्वांना नमस्कार. आज जिल्हा परिषद जालनाच्या मार्फत आम्ही हर घर तिरंगाचा कार्यक्रम आयोजित केलेले आहे. हे अ, एक मोठे मोहीम अ, आम्ही तयार केलेले आहे. अ, इथे एन सी सीच्या बच्चे, स्काउट अँड गाईड्सच्या बच्चे, सारे जे जालना जिल्हे अ, जालना शहराच्या स्कूल का बच्चे को हमने बुला दिया है. अ, आज अ, माननीय एस पी सरांच्या हस्तामधून आम्ही ये यात्रा सुरू होणार आहे. अ, तिकडे जिल्हाधिकारी मॅडम आम्ही रिसीव करते. अ, ये तो हर घर तिरंगा का मूल उद्देश्य ऐसा है कि हम हमारा स्वतंत्रता का जो अ, कष्ट सहन किया, जो भी इसका पीछे जो भी स्ट्रगल था, इसका जो माहिती सगळा लोगों को माहिती होना चाहिए. आणि अ, जो हमारे बच्चे के मन में, हमारे कर्मचारी के मन में एक नवीन अ, एक मोटिवेशन आला पाहिजे की हमारा देश के भलाई के लिए, ग्राम विकास के लिए हम प्रयत्न करणार आहे. Thank you, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज जिल्हा परिषद जालनातर्फे हर घर तिरंगा या उपक्रम अनुषंगाने तिरंगा यात्रा काढण्यात येत आहे, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात स्टुडंट्स, यामध्ये एन सी सी पण स्टुडंट्स आहे, इतर सर्व शाळाचे स्टुडंट्स आहे, ते सहभागी दिसत आहे झालेले. आणि अशी रॅलीचा नक्कीच आपली येणारी पुढची पिढीला काय ते स्वतंत्रताची लढाईचे सगळे जो मूल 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 होते त्यातून शिकण्याचा नक्कीच प्रेरणा भेटेल. अतिशय सुंदर एक नियोजनबद्दल मी मॅडम सी ओ मॅडमचा आणि पूर्ण ऑफिसर्सचा आभार मानतो. धन्यवाद.
जालना महानगरपालिकेच्या वतीने शहरात स्वच्छता मोहीम मोठ्या प्रमाणावर राबवण्यात येत आहे, परंतु दुसरीकडे शहराचे वैभव असलेल्या छत्रपती शिवाजी उद्यान, मोतीबाग तलाव चौपाटीवर घाणीचे साम्राज्य पसरले आहे. या ठिकाणचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रदीप मुर्मे यांनी, बघूयात.
जालना शहराचे वैभव असलेले छत्रपती संभाजी महाराज उद्यान आणि त्याच्या बाजूला असलेले चौपाटी येथेही निसर्गरम्य वातावरण असलं पाहिजे, परंतु या ठिकाणी घाणीचं साम्राज्य पसरलंय. तसेच या ठिकाणी सेल्फी पॉईंटही करण्यात आला असून हा फक्त नावालाच आहे की काय असा प्रश्न नागरिकांमध्ये निर्माण झालाय. या ठिकाणी नागरिक सकाळी आणि सायंकाळी फिरण्यासाठी येत असतात.
सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक आणि फ्रेश वातावरणात नागरिक या ठिकाणी येत असतात, परंतु चौपाटी येथील परिसर हा पूर्ण घाणीचं साम्राज्य बनला आहे. तसेच सेल्फी पॉईंटवर देखील आजूबाजूला सर्व घाण दिसून येते. त्याचबरोबर या ठिकाणी असलेले मोती तलाव हे शहराचं वैभव असून याच ठिकाणी कचरा कुंडी आहे. त्यामुळे हा सेल्फी पॉईंट आहे की नाही हा प्रश्न नागरिकांना पडतोय. बाहेरगावचे येणारे नागरिक देखील या ठिकाणी थोडा वेळ थांबून मोती तलाव आणि सेल्फी पॉईंट येथे आपले फोटो घेत असतात, परंतु असे घाणीचे साम्राज्य असल्याने त्यांच्यासमोर देखील मोठा प्रश्न निर्माण होतोय. एकीकडे जालना शहरात महापालिकेच्या वतीने स्वच्छता मोहीम राबवण्याचं काम मोठ्या प्रमाणावर हाती घेण्यात आले, परंतु जिथे घाण नाही तिथेच ही स्वच्छता मोहीम राबवली जाते आणि जिथे घाण आहे तिथे स्वच्छता मोहीम राबवली जात नसल्याचा आरोप आज सकाळी आलेल्या नागरिकांनी उपस्थित केलाय. याच बाजूला गणपती विसर्जन आणि छटपूजेसाठी मोठा डॅम तयार करण्यात येत असून या वैभवाचा आणखी मोठी भर पडणार आहे. परंतु एकीकडे हे घाणीचं साम्राज्य याकडे महापालिकेने लक्ष देण्याची गरज असल्याचे महाराष्ट्र गवळी संघात संभाजी प्रदेश उपाध्यक्ष तथा शिवसेना उपजिल्हा प्रमुख गणेशदादा सुपारकर, प्रदीप जगदाळे, महेश सोटी, वसंत देशमुख हे दररोज सकाळी फिरण्यासाठी या ठिकाणी येत असतात, परंतु या घाणीच्या साम्राज्यामुळे देखील त्यांनी नाराजी व्यक्त केली. तसेच जर या ठिकाणी साफसफाई झाली नाही तर आम्ही आंदोलन देखील करू असा इशाराही महापालिका प्रशासनाला देण्यात आला आहे.
जालना शहरातील मोती तलाव एकमेव असं परिसर आहे की मोतीबागमध्ये पूर्ण जालन्यातले लोक फिरायला येतात, सकाळी वॉकिंगला येतात आणि रविवारच्या सुट्टीच्या दिवशी लहान लहान मुलांना घेऊन या चौपाटीवर फार मोठे लोक जालना शहरातले येतात. दुसरी कुठलीही वास्तू जालना शहरात उपलब्ध नाही आणि जी आहे त्या ठिकाणीसुद्धा पूर्ण घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. या तलावामध्ये आतापर्यंत पाच लोकांनी आत्महत्या केली. महानगरपालिकेचं काम आहे या ठिकाणी एक कर्मचारीची नियुक्ती करणं. माननीय अर्जुनराव खोतकर यांच्या माध्यमातून जालना जिल्ह्यामध्ये फार मोठा निधी उपलब्ध झाला. त्या निधीच्या अनुषंगाने या तळ्यामध्ये गणपती विसर्जनाकरता एक मोठा घाट आणि जाट समाजाकरता त्या ठिकाणी कार्यक्रम करण्याकरता एक मोठा घाट असा सुंदर महाराष्ट्रात नव्हे तर जालन्यातच होऊ लागला. याची सगळ्यांनी लक्षता घ्यायला पाहिजे. महानगरपालिकेचं काम आहे सदरील ठिकाणी हे दोन कर्मचाऱ्याची नियुक्ती करावी, जेणेकरून या ठिकाणी आत्महत्या होणार नाही आणि या ठिकाणी कोणी कचरा कोंडी करणार नाही. आता येणारे दिवस गणपतीचे आहेत. गणपतीच्या काळामध्ये सर्व लहान मुलं गणपती विसर्जन ह्या मोती तलावात होत असतात. तरी त्या अनुषंगाने या ठिकाणातील स्वच्छता मोहीम नगरपालिकाच्या महानगरपालिकाच्या माध्यमातून करण्यात यावी. जालना शहरात माननीय नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. फक्त ज्या ठिकाणी घाण नाही अशा ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात येते. जिथं घाण आहे तिथं कोणी लक्ष द्यायला काय ते जात नाही. आणि जर तुम्ही स्वच्छताच करत असाल तर ज्या ठिकाणी आवश्यकता त्या ठिकाणी स्वच्छता करा, कुठेही स्वच्छता करू नका. माझी एकच विनंती आहे. मी माननीय आयुक्त साहेबांनासुद्धा हे फोटो सगळे दाखवले, पण त्यांनी सांगितलं होतं मला की एक दोन दिवसात ही सगळं स्वच्छता करू, पण अद्यापही या ठिकाणची स्वच्छता झालेली नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ह्या जालना शहराचा एंट्रीचा फार मोठा रोड आहे, रिंग रोड, या रोडवर लाईट दिवे, पददिवे लावलेले आहेत, पण एकही पददिवा चालू नाही. या ठिकाणी ॲक्सिडेंटची शक्यता जास्ती आहे, कारण की मोतीबागात येणारे लोक, लहान लहान मुलं हे जे आहेत ते या परिसरात वावरत असतात. तर महानगरपालिकाचं काम आहे की जालन्याचं मुख्य प्रवेशद्वार जे आहे तर ते हा रिंग रोड आहे. या रिंग रोडचे सर्व स्ट्रीट लाईट चालू झाले पाहिजे आणि ह्या परिसरातील दुर्गंधी आणि ह्या ठिकाणची घाणीचं साम्राज्य या ठिकाणी जे झालेलं आहे, या सगळ्या गोष्टीकडं महानगरपालिकाच्या आयुक्तांनी लक्ष देण्याची गरज आहे. माननीय नामदार अर्जुनराव खोतकर यांच्या माध्यमातून शहरात फार मोठा विकास होत आहे. ह्या विकासाच्या अनु अनुषंगाने मोतीबाग, मोती तलाव याचासुद्धा विकास व्हायला पाहिजे. साईडला ब्रॅकेटिंग खुर्च्या टाकण्यात आल्या पाहिजे. या ठिकाणी लाईटची व्यवस्था करण्यात आली पाहिजे आणि हे झाडं झुडपं जे वाढलेले आहेत, हे झाडं झुडपं काढून ह्या ठिकाणी लोकांना फिरण्याकरता एक चांगली सुविधा उपलब्ध होईल हीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोतीबाग परिसरातील जे असलेले अस्वच्छतेचे माहेरघर हे कचरा कुंडी जा जाहीर झालेली आहे आणि हे स्वच्छता मोहीम या जे जालन्यात जे चालू आहे, या एक कोणत्याही महानगरपालिकेचे कर्मचारी व अधिकारी येत नसून व त्यांना वारंवार विनंती केली तरी ऐकत नाही आणि दुर्लक्ष करतात आणि त्यामुळं आजाराची निर्मिती होत आहे. तरी क अधिकारी याच्याची दखल घ्यावी, अन्यथा आंदोलन छेडण्यात येईल.
ये जो जालना शहर का जो मोती बाग है, ये तो एक ही बीच है यहाँ पे और दूसरा कोई बीच नहीं है। पब्लिक जाएंगी तो जाएंगी कहाँ पर? अगर इसकी स्वच्छता हम लोग नहीं रखेंगे तो कौन रखेगा? अब ये काम किसका है? अब जनता तो नहीं कर सकती ये सब काम आके। जनता के लिए हम लोग सब उसके पास में आते हैं कि भाई हम करेंगे हम करेंगे, तो जब काम का टाइम आता है तो कोई नहीं आता और आने के बाद में कोई बात करने के लिए तैयार नहीं रहता, तो किसको जाके बोलना हम ये चीज़। इसके लिए ही जो है तो हम इसके लिए बात कर रहे हैं। और जो है तो ये हमारे गणेश गणेश सर ने जो बोले तो उसके ऊपर आप जो है थोड़ा तवज्जो दो, ध्यान दे जरा।
हे जे आहे जालना शहराचं सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट आहे. इथे जालना शहराचे सगळे लोक सकाळी संध्याकाळी रोज फिरायला येतात, पण इतकी दुर्गंधी आणि इतकी घाण ह्यापूर्वी कधीही पाहण्यात आलेली नाही. तरी महानगरपालिकेने याची स्वच्छता अभियान मोठ्या प्रमाणात घ्यायला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की इथे आता फार दुर्गंधी वाढलेली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की इथे एक मोठा लोखंडी टब ठेवायला पाहिजे, त्याच्यामध्ये लोकांनी जे हे घाण घाण आहे त्याच्यामध्ये टाकली पाहिजे. तसंच कसं आहे, लोकांनाही अवेअरनेस आला पाहिजे की बा आपण स्वतःहून घाण केली नाही पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की लायन्स क्लब असेल किंवा
सामाजिक सं
सामाजिक संस्था वगैरे कोणते असेल तर त्यांनी असं अवेअरनेस करायला पाहिजे की लोकांनी जो कचरा आहे तो टाकू नये, स्वच्छता ठेवली पाहिजे. हे फार महत्त्वाचा मुद्दा. हे अभियान राबवायला पाहिजे त्यांनी, किंवा लोकांना पहिले सांगायला पाहिजे की तुम्ही सार्वजनिक ठिकाणी, इतर ठिकाणी, घरामध्ये ज्याप्रमाणे स्वच्छता ठेवता त्याप्रमाणे शहरामध्ये स्वच्छता ठेवा. ही इम्पॉर्टंट गोष्ट आहे. तर हे अभियान राबवलं पाहिजे. त्याच्यामध्ये जवळजवळ पन्नास टक्के आपल्याला हे घाणीचे साम्राज्य आहे जे कमी होईल. ज्याप्रमाणे नरेंद्र मोदींनी दोन हजार चौदामध्ये सांगितलं होतं की बा कचराचे जे अभियान आहे ते आज चालू आहे, त्याचा इफेक्ट आज दोन हजार आपल्याला पंचवीसमध्ये बघायला मिळतोय बघा, यापूर्वी नव्हतं तसं. तर त्याप्रमाणे लोकांना सांगायला पाहिजे, लायन्स क्लब असेल, रोटरी क्लब असेल, यांनी एक अभियान चालू करायला पाहिजे. धन्यवाद.
स्वर्गीय कल्याणराव घोगरे स्टेडियममध्ये आज सकाळी मान्यवरांच्या हस्ते जालना गणेश फेस्टिवलच्या सभामंडपाचं भूमिपूजन करण्यात आलंय. जालना गणेश फेस्टिवलचे हे आरोग्य महोत्सव आहे.
यावेळी गणेश फेस्टिवलचे संस्थापक अध्यक्ष संजय लाखे पाटील, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष भास्कर आबा दानवे, शिवसेना गटाचे भास्करराव आंबेकर, शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे, राजेंद्र राख, अरविंद देशमुख, डॉक्टर संजय राख गोरे, किरण गरड मुळे यांच्यासह जालना गणेश फेस्टिवलचे अध्यक्ष अशोकराव आगलावे यांच्यासह पदाधिकारी आणि नागरिकांची उपस्थिती होती. जालना गणेश फेस्टिवलचे हे पंचवीसावं वर्ष आहे, म्हणजेच हे रौप्य महोत्सवी वर्ष असून या निमित्त बहारदार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. गेल्या पंचवीस वर्षात या फेस्टिवलचे नाव संपूर्ण महाराष्ट्रात झाले असून विविध आंतरराष्ट्रीय स्तरावरील कलाकार देखील येथे येऊन गेलेत. त्याच धर्तीवर यंदाही कार्यक्रमाची रेलचेल राहणार आहे. यावेळी सर्वांसह गणेश भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन यांच्यासह जालना गणेश फेस्टिवलचे अध्यक्ष अशोकराव आगलावे सदस्यांनी केलंय.
जालना गणेश फेस्टिवलचं हे पंचवीसावं वर्ष आहे. या निमित्तानं आम्ही ब बरेचसे कार्यक्रम आयोजित केले आणि दिनांक अठ्ठावीस ते पाच तारखेपर्यंत हे नऊ दिवस कार्यक्रम चालणार आहे.
घर घर आहे असं म्हणा, कुठेही असो आपण, घर आहे घर आहे आणि तुम्ही घर छान केलं, बाकी जाऊ दे.
त्याच्यामध्ये लावणी डान्स राहतील, गाणे राहतील, त्याच्यामध्ये सारेगमपचे हे राहतील आणि त्याच्यानंतर एक भाऊ कदमचा एक नाटक आहे.
घर मस्त केलं वास्तव. आयुष्यात माणसाला घर पाहिजे. बाकी काय असतं, पण तू किती घर आहे त्याला महत्व नाही, तेच सांगतो मी.
अशा रीतीनं भरपूर म्हणजे सर्व जालनावासियांना माझी विनंती आहे की यावेळेस सगळ्यांनी याचा आनंद घ्यावा.
किती घर आहे त्याला अर्थ नसतो. छान घर असलं बापू सुकून जातं.
जालना जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीने केंद्र प्रमुख यांची आढावा बैठक स्वर्गीय कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहात जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या उपस्थितीत संपन्न झाली आहे.
जिल्हा परिषद शिक्षण विभाग प्राथमिक आणि माध्यमिक विभागाचे केंद्र प्रमुख यांचे आढावा बैठक स्वर्गीय कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये आयोजित करण्यात आली होती. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मिन्नू पी एम, प्राथमिक शिक्षण अधिकारी संगीता भागवत, माध्यमिक शिक्षण अधिकारी बाळासाहेब खरात यांच्यासह शिक्षण विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांची उपस्थिती मोठ्या प्रमाणावर होती. यावेळी पंधरा ऑगस्ट दिनानिमित्त हर घर तिरंगा या प्रभावीपणे राबवावा तसेच शाळेमध्ये देखील मोठ्या उत्साहात साजरा केला जावा. त्यासोबतच तेरा, चौदा, पंधरा ऑगस्ट या तीन दिवस स्वातंत्र्य दिनानिमित्त हर घर तिरंगा उपक्रम विविध कार्यक्रम आणि रॅलीमध्ये राबवण्याच्या सूचना उपस्थित केंद्र प्रमुख आणि अधिकाऱ्यांना करण्यात आल्या.
आयोजित केली, काय विषय आहे बैठकीचा?
या बैठकीमध्ये आपण येत्या शैक्षणिक वर्षामध्ये गुणवत्ता, भौतिक सुविधा, त्याचप्रमाणे प्रशिक्षण याच्याविषयी कसं आपला जिल्हा सक्षम होईल आणि एक व्हिजन देण्याचा प्रयत्न माननीय सी ओ मॅडमनी केलेला आहे.
कोण कोण बैठकीत उपस्थित आहे आणि काय सूचना देण्यात आल्या?
या बैठकीमध्ये शिक्षणाधिकारी माध्यमिक, डाएट प्राचार्य, म्हणजे ज्येष्ठ अधिव्याख्याता, उपशिक्षणाधिकारी, गटशिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, साधन व्यक्ती, विशेष शिक्षक, गट समन्वयक ही सगळी प्रशासकीय यंत्रणा इथं उपस्थित आहे.
स्टार्ट.
या बैठकीमध्ये पंधरा ऑगस्ट परवा दिवशी आहे, याच्या अनुषंगानं हर घर तिरंगा, त्याचप्रमाणे चौदा ऑगस्ट रोजी पसायदान सर्व शाळांमध्ये होणार आहे आणि पंधरा ऑगस्ट रोजी सर्व शाळांमध्ये कवायत आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जाणार आहे आणि या अनुषंगानं पण ही बैठक होती आणि त्याप्रमाणे सर्व गट शिक्षणाधिकारी, केंद्रप्रमुख आणि मुख्याध्यापकांनी आयोजन केलेलं आहे आणि उद्या सर्व शाळांमध्ये पसायदान म्हटलं जाणार आहे.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध शासकीय कार्यालय, सामाजिक संघटना यांच्या वतीने हर घर तिरंगा निमित्त विविध कार्यक्रमांचं आणि रॅलीचं आयोजन करण्यात येत आहे.
तिरंगा सायकल मॅरेथॉनला शिवसेना उपजिल्हा प्रमुख गणेश दादा सुपारकर यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून सायकल रॅलीला सुरुवात करण्यात आली. यावेळी फॅब रनर्स ग्रुप जालना अध्यक्ष अर्जुन जगताप, सचिव प्रशांत भाले, कैलास जाधव, काशीनाथ मोरे, विष्णू पाटेकर, संजय अंपाळकर, अजय अग्रवाल, जवाहर काबरा, ॲडव्होकेट ईश्वर बिल्लिरे, मनोज कुमकर, धनसिंग सूर्यवंशी, बलराज शिराळे, मिलिंद खेरुडकर, किसन जाधव, ॲडव्होकेट धर्मेश उजवणे, मिलिंद वासनिक, शिवाजी हिरवळे, केशरसिंग मेहर, राम लहणोर, रितेश डागा, डॉक्टर दिवटे, डॉक्टर शेकडे, अनिल मालपाणी, संदीप तापडिया आदींसह सारो group of Jalna cyclistic group यांची उपस्थिती होती.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN News जालना. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
Kothari international dream school, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणी पुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.